जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, ही माझ्या पाठीमागे जाळी बघू शकता. आपण जाळी कुंपण केलेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की तुम्हाला हे जाळी फिट करण्यासाठी किती खर्च आला. तर मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही 5 फूट हाईटची जाळी आहे. हिचा गाला तुम्ही बघू शकता, 1.5 बाय 1.5चा गाला आहे, खूप छोटा गाला आहे, यामधून काही मध्ये येऊ शकत नाही. ही जी जाळी आहे 72 रुपये किलोप्रमाणे आपल्याला मिळालेली आहे. एका बंडलची जी लांबी असते ती जवळपास 50 फूट असते. एका जाळीच्या बंडलचे वजन 40 ते 50 किलोपर्यंत असते. एक जाळीचे बंडल आपल्याला जवळपास 3500 रुपयापर्यंत मिळते आणि मला 65 आर एरियासाठी जवळपास हे 23 बंडल लागलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे लोखंड लागले आहे. लोखंड आपण घेतले आहे, 1.5 इंची अँगल घेतलेला आहे. आपण 45 अँगल विकत घेतले. त्यानंतर एका अँगलचे 3 पीस केले. त्यामध्ये 6 फूट 8 इंचाचा एक पीस असे आपले 135 पीस 45 अँगलचे तयार झाले. आणि जे आपलं क्षेत्र आहे 65 आर आहे, आपण 10 बाय 10 फुटावरती एक अँगल टाकलेला आहे, बघू शकता. 10 बाय 10 फुटावरती अँगल टाकला. त्यानंतर या कैच्या वगैरे टाकल्या, हे बघू शकता, याप्रमाणे कैच्या टाकल्या. तर आपल्याला टोटल 134 पोल यासाठी लागलेले आहेत. आपण जे जाळी फिट केली आहे मंडळी, ती जाळी आपण 110 रुपये पोलप्रमाणे फिट केली आहे. 110 रुपयामध्ये खड्डे खोदणं, कॉन्क्रीट भरणं, जाळी फिट करणं हा टोटल खर्च 110 रुपयामध्ये आहे. लोखंडाला आपल्याला खर्च आला टोटल जवळपास 47 ते 50 रुपये लोखंडासाठी खर्च आला. जाळीसाठी आपल्याला खर्च आला 84,000 रुपये. जाळी फिट करण्यासाठी जर मजुरी लागली आपल्याला जवळपास 13 ते 14,000 रुपये लागली. त्यानंतर आपल्याला सिमेंटच्या बॅग लागल्या 5 ते 6, जवळपास 1800 रुपयाच्या बॅग. त्यानंतर गिट्टी लागली आपल्याला एक ट्रॉली आपण घेतली होती, अर्धी ट्रॉली जर का भेटत नाही, आपण एक ट्रॉली घेतली होती, ती लागली 4000 रुपयाची. त्यानंतर मंडळी आपण वाळूची एक ट्रिप घेतली होती, ती आपल्याला 2500 रुपयामध्ये मिळाली. आणि आपण 2 गेट टाकलेले आहेत, एक मोठा गेट आहे आणि एक छोटा गेट आहे, त्यासाठी 10 ते 12,000 रुपये खर्च आला. एकंदरीत आपल्याला 65 आर क्षेत्रासाठी जो खर्च आला आहे तो आला आहे 1,66,000 रुपयाच्या आसपास. मंडळी, तर आता तुम्हाला एकरी खर्च जर लागला काढायचा झालं तर एकरी खर्च जवळपास 80,000 ते 1 लाख रुपये खर्च जाळी फिट करण्यासाठी येतो. आणि तुम्ही ही जी जाळी आहे हिचा गाला लहान आहे, तुम्ही जर गाला मोठा घेतला तर आणखी तुमच्या खर्चामध्ये बचत होते. त्यानंतर ही जी जाळी आहे आपल्याला 72 रुपये किलोप्रमाणे मिळालेली आहे. लोखंड आपल्याला 58.5 रुपये किलोप्रमाणे मिळाले आहे. लोखंडाचे जे भाव असतात कमी जास्त होत असतात. तुम्ही जर गाला यापेक्षा मोठा